जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे लाईफ लाईन वाहन बाजार येथे आलेलो आहे. मित्रांनो, यांच्याकडे एवढा जबरदस्त गाड्याचा स्टॉक आहे लो बजेटमध्ये, सोबतच फायनान्सची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही माझ्या पूर्ण गोल्ड राऊंड जर मारलं तर या साईडला तुम्हाला स्मॉल कमर्शियल व्हेकलपासनं तर हॅवी कमर्शियलसुद्धा 6 टायर, 10 टायर, 14 टायर गाड्यासुद्धा यांच्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की गाड्याची ऑफर वगैरे काय आहे, फायनल किंमत काय आहे आणि त्यानंतर गाड्यावरती लोन वगैरे होणार आहे की नाही होणार आहे ह्याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
भाऊ, आज तुमच्या लाईफलाईन वाहन बाजार येथे आपल्या व्ह्युअर्ससाठी नवीन काय आहे, म्हणजे दसरा आहे त्यासाठी काही डिस्काउंट वगैरे आहे का, फायनान्स लोनमध्ये काहीतरी सूट मिळणार आहे, यासाठी लाईफलाईन वाहन बाजार येथे मी हा व्हिडिओ शूट करतोय.
येस,
म्हणजे आपले जे व्ह्युअर्स फॉलोअर्स आहे त्यांना एक छान अशी डील मिळेल आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमधून ते इथनं गाडी खरेदी करू शकाल. असं तुमच्याकडं काही काय म्हणते ऑफर वगैरे आहे का?
ऑफर आहे आपल्याकडं पूर्ण. आपल्याकडे हेवी व्हेकल आहे आपल्याकडं, TataAce, AshokLeyland pickup, परत आपल्याकडं कार पण आहे. तर आपण आता सर्व माहिती आपण देणार आहेत. तर आता आपण सुरुवात करणार होतो आता पिकअपपासून.
पिकअपपासून.
हां हा,
तर भाऊ, पिकअप कोणती पिकअप आहे?
हे आपल्याकडं 2016ची पिकअप आहे.
1 पॉईंट वगैरे काय?
ही एक्स्ट्रा लॉंगमध्ये आहे.
एक्स्ट्रा लॉंगमध्ये.
येस, ही टायर कंडिशन बघू शकता.
टायर कंडिशन वगैरे कशी आहे भाऊ?
हिचे समजा टायरचे पूर्ण बटनमध्ये आहे, पूर्ण टायरचे चांगले 90% जे टायर असणार आहे, 90.
90% टायर कंडिशन आहे.
हो,
भाऊ, काय डिटेल राहणार या गाडीची?
ही पॉवर स्टेअरिंगमध्ये असणार आहे गाडी. टायरीची पूर्ण 90%, 2016ची गाडी असणार आहे.
अच्छा,
आपण हिची ऑफर ठेवलेली आहे 6,60,000, 60,000 ऑफर ठेव.
6,60,000 रुपये तुम्ही ऑफर प्राइस ठेवलेली आहे.
हो, लोन होऊन जाईल तिच्यावर.
भाऊ, लोन वगैरे होतं की याच्यावर? अच्छा, लोन होऊन जातं.
हो,
तर मिनिमम ह्या गाडीसाठी किती Down Payment घेऊन यायचं आहे आपल्याला?
50 ते 60 हजार, 60,000.
50 ते 60 हजार रुपये जर Down Payment घेऊन आलात तर बाकी लोन वगैरे होऊन जातं.
हो.
तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
नेक्स्ट आपल्याकडे असणारे परत पिकअपमध्ये असणारे आपल्याकडं मॅक्सी ट्रकमध्ये असणारी गाडी.
अच्छा,
मॅक्सी ट्रकमध्ये 2019चं मॉडल,
2019 मॉडेल,
19चं मॉडल आपल्याकडं. आपण याची ऑफर ठेवलेली 6,60,000, 60,000 ऑफर ठेवलेली.
6,60,000 रुपये तुम्ही ऑफर ठेवलेली.
19चं मॉडल मॅक्सी ट्रकमध्ये पूर्ण टायर याची बटनमध्ये येणार आहे, पॉवर स्टेअरिंगमध्ये गाडी येणार आहे, पूर्ण बॉडी वगैरे पूर्ण क्लीनमध्ये असणार याची. तर आपण याची ऑफर ठेवलेली आहे बघा 6,60,000 रुपये एकदम कमी करणार आहे आणि लोन पण करून देऊ. आणि लोन आपण याच्यावर करून देऊ, समजा 5.5 लाख रुपये लोन करून देऊ.
किती ते समोरच्याने किती द्यायचे?
नाही म्हणता 50 ते 60 हजार देऊन टाका तुम्ही, 60,000.
50 ते 60 हजार रुपये द्यायचे.
हो, 19, 19.
2000 कधीची गाडी? 2019 मॉडेलची, मॅक्सी ट्रक प्लस, पूर्ण टायर वगैरे नवीन आहे.
हो, यस, पूर्ण बटन टायर आहे, पूर्ण नवीन टायर आहे.
ओके, तर भाऊ नेक्स्ट कुठली?
ओके, नेक्स्ट आपल्याकडे अशोक लेलँडमध्ये असणार आहे.
काय सांगता?
21चं मॉडेल असणार आहे याचे. हिचे पण टायर पूर्ण बटनमध्ये असणार तुम्हाला. पूर्ण फुल कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. आणि समजा हिचा तुम्हाला कलर करून मी जी गाडी भेटेल, सध्या कलर नाही आहे पण तुम्हाला कलर करून गाडी भेटेल तुम्हाला. पाठीमागचा जो जी बॉडी
म्हणजे बॉडी जी आहे ती कलर करून बी मिळू शकते.
हो भेटेल तुम्हाला.
बाकी गाडी दुसरं कलर करण्याची गरज नाही का?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
फक्त बॉडीला कलर करायचं.
फक्त बॉडीला कलर करा, तुम्हाला पूर्ण क्लीन गाडी तुम्हाला भेटणार आहे. 21चं मॉडेल भेटणार तुम्हाला.
किती बोल्टी आहे?
ही 4 बोल्टीमध्ये असणार आहे, 4 बोल्टीमध्ये.
4 बोल्टी मध्ये. 2021 मॉडेल, MH 21 मध्ये गाडी आहे.
21चं मॉडेल, MH 21मध्ये.
भाऊ, काय दिला ऑफर?
हिची ऑफर दिली 6,50,000, 50,000 कमी होऊन जाईल.
6,50,000 ऑफर आहे. बैठकीमध्ये कमी वगैरे होऊन जाईल.
येस, लोन होऊन जाईल.
लोन होतं का? किती द्यायचे?
द्या तुम्ही 60,000 रुपये देऊन टाका.
60,000 रुपये. बाकी लोन होऊन जाणार.
60,000 भरा, बाकी लोन होऊन जाईल.
Okay, next.
Next आपले पिकअप असणार आहे, परत मॅक्सी ट्रक असणार आहे. 2017चं मॉडेल असणार आहे, 17चं मॉडेल.
2017.
येस,
काय सांगता?
हिची कंडिशन तुम्ही बघू शकता. पूर्ण पॉवर स्टेअरिंगमध्ये असणार आहे, पूर्ण क्लीन क्लीन गाडी असणार आहे.
अच्छा,
हां, आणि आपण याची ऑफर ठेवलेली आहे 5,60,000, 60,000 ऑफर.
5,60,000 रुपये ऑफर ठेवलेली आहे. 2000 कधीची बोलले?
17चं model maxi truck.
Maxi truck.
Yes, कमी होऊन जाईल, लोन पण होऊन जाईल.
याच्यामध्ये कमी वगैरे होईल. ओके, 2017 मॉडेलची गाडी.
17चं मॉडेल.
टायर वगैरे कसे आहे भाऊ?
टायर हिची बघू शकता, सध्या 50%चे टायर आहेत.
50%.
येस, लोन होऊन जाईल याच्यावर.
बाकी लोन वगैरे होऊन.
येस, काही नाही, काही नाही, पूर्ण क्लीन गाडी तुम्हाला भेटणार आहे, पूर्ण क्लीन.
गाडीमध्ये काही काम वगैरे तर नाही? ओके, नेक्स्ट कुठली राहणार आहे?
नेक्स्ट आपल्याकडे असणार आहे बघा, परत पिकअपमध्ये गाडी असणार आहे आपल्याकडं.
बाईक कोणाची?
बाईक कस्टमरची बाईक ते बघताय गाडी. आपल्याकडं 17चं मॉडेल असणार आहे, 1.5मध्ये असणार आहे मॉडेल, 5मध्ये 17चं मॉडेल.
अच्छा, 1.5, 2000. अच्छा, टायर वगैरे कसे गाडीचे?
टायर तुम्ही बघू शकता, हिचे पूर्ण हिचे टायर पण सध्या 70% टायर असणार आहे, 70% टायर असणार आहे.
70% टायर.
पूर्ण क्लीनमध्ये गाडी भेटणार तुम्हाला. पिकअपमध्ये 1.5मध्ये मागणी असती तर आम्ही 1.5मध्ये गाडी आणलेली आहे. आणि आपण हिची ऑफर ठेवलेली आहे फक्त 6,90,000, 90,000 ऑफर.
6,90,000 रुपये ऑफर ठेवलेले.
येस, कमी होऊन जाईल, लोन पण होऊन जाईल.
बैठकीत कमी होणार. हो,
फक्त तुम्ही याला 50,000 रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
50,000 रुपये.
येस, हो.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्टमध्ये आपल्याकडे तुम्हाला सांगता, आपल्याला मागणी होती 5 बोल्टी, ती खूप मागणी होती 5 बोल्टी, तर आपण 5 बोल्टी आणलेली आहे अशोक लेलँडमध्ये.
5 बोलते गई.
5 बोल्टी 2023चं मॉडेल असणार आहे, 2023चं मॉडेल 5 बोल्टीमध्ये असणार आहे.
अच्छा,
आपण याची ऑफर ठेवलेली आहे 7,80,000, 80,000 ऑफर आहे, कमी होऊन जाईल.
7,80,000 ऑफर आहे. बैठकीत कमी होणार आहे. मिनिमम किती Down Payment करायचं?
फक्त 60,000 आणा, गाडी घेऊन जा.
दोस्त प्लस आहे की?
दोस्त प्लस ही 5 बोल्टीमध्ये येईल, दोस्त प्लस 5 5 5 बोल्टी असती.
हो.
येस.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्टमध्ये आपल्याकडे TataAceमध्ये असणार 21 मॉडेल असणार आहे.
2021.
21चं मॉडेल गोल्डमध्ये, TataAce गोल्डमध्ये मागणी असते आम्हाला, आम्ही TataAce गोल्ड पण आणलेले आहे. डिझेलमध्ये असणार ही गाडी.
अच्छा,
डिझेलमध्ये आपण याची ऑफर ठेवलेली आहे 4,40,000, 40,000 कमी होऊन जाईल.
4,40,000 ऑफर आहे. बैठकीत कमी होणार आहे.
येस.
तर हिला बी मिनिमम Down Payment किती?
50,000.
50,000.
50,000 Down payment.
50,000. हा भाऊ, संभव जर आपल्या एखाद्या व्ह्युअर्सला गाडी पसंत आली आणि खरेदी करायची आणि तो इथं आला तर लोनची प्रोसेस करण्यासाठी टोकन अमाऊंट लागतं, तर 15 ते 20 हजार रुपये जर टोकन अमाऊंट दिलं तर बाकी लोनची प्रोसेस स्टार्ट होऊन जाते.
टोकन. येस, स्टार्ट होती. तुम्हाला टोकन द्यावं लागेल, तुमची लोनची प्रोसेस स्टार्ट होऊन जाईल आणि तुम्हाला 3 ते 4 दिवस तुम्हाला आम्ही लोन करून देऊ.
3 ते 4 दिवसामध्ये लोन, गाडी इथून 3-4 दिवसानंतर घेऊन जाऊ.
लोन. लगेच, हो, हँडओव्हर करू आपण.
हो. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्टमध्ये 2018चं मॉडेल आहे, पण याचं टोकन आलेलं आहे, पण तरी आपण याची ऑफर सांगून देऊ तुम्हाला. 18चं मॉडेल आहे, 3,90,000ची ऑफर आहे. गाडी सेल झालेली आहे. तर आम्ही समजा सेल झालेली किंमत तुम्हाला सांगू शकत नाही, कारण ऑफिसमध्ये आम्हाला काही माहीत नसतं, फक्त आम्हाला याची ऑफर माहीत असते. तर तुम्हाला सांगतो, 18चं मॉडेल, 3.90 ऑफर.
अच्छा, म्हणजे गाडी सेल झालेली.
सेल झालेली, टोकन आलेले. आता परत लेटेस्टमध्ये 24चं मॉडेल, कालच हिचा एक बड्डे झाला.
म्हणजे एक वर्ष जुनी गाडी आहे.
काल.
अरे वा.
12/9/2024ची गाडी आहे ती. एक एक वर्ष पूर्ण आलं. TataAce मध्ये 24चं मॉडेल, हिची आपण ऑफर ठेवलेली आहे 5,80,000.
5,80,000 ऑफर प्राइस आहे, बैठकीत कमी वगैरे होणार आहे.
कमी होऊन जाईल. येस.
मिनिमम Down Payment किती लागणार?
Down Payment मिनिमम हिला धरून चला तुम्ही 60,000.
60,000.
60,000.
2000 कधीची आहे?
24चं मॉडेल, एक वर्ष कंप्लीट झालं पूर्ण, एक एक वर्ष कंप्लीट.
ट्रे आहे काही?
हा, ट्रे.
बॉडीचे ट्रे.
हा, ट्रेमध्ये.
याच्यामध्ये.
हो.
ओके, नेक्स्ट.
ती म्हणले बॉडी बनवून, तुम्हाला बॉडी पण बनवून देऊ त्याची बस.
बॉडी सुद्धा बनवून देणार?
बॉडी बनवून देऊ आपण.
याच किमतीमध्ये?
हो.
हा?
हो, यस.
या किमतीमध्ये तुम्ही बॉडी बनवून देणार आहे का?
हो, बैठकीत कमी करू आणि बॉडी बनवून देऊ जो. हां, चालतं. 19चं मॉडेल अशोक लँडमध्ये.
हा. चालतं चालतं.
अशोक लेलँडमध्ये 2019 मॉडेल असणार, MS 20मध्ये असणार, चार बोल्टीमध्ये असणार ही गाडी.
20 काही?
MS 20मध्ये 19 मॉडेल, चार चार बोल्टी, पूर्ण क्लीन गाडी असणार आहे. पूर्ण टायरीची तुम्हाला 80% तुम्हाला याचे टायर भेटन. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 5,80,000.
5,80,000.
80,000.
2000 कधीची गाडी आहे?
19.
किती बोल्टी आहे?
चार बोल्टी.
चार बोल्टी. गाडीची कंडिशन कशी आहे भाऊ?
कंडिशनची बॉडी तुम्ही बघू शकता, पूर्ण क्लीन बॉडीची, पूर्ण इंटिरियर पण, टायर पण पूर्ण क्लीन आहे. 80% टायर येणार तुम्हाला आणि गाडी पूर्ण तुम्हाला ओकेमध्ये भेटणार आहे.
इंजन वगैरे एकदम कडक?
पूर्ण टाईट आहे, येस.
हिच्यासाठी Down Payment वगैरे?
Down Payment येईल फक्त 70,000 भरून टाका डाऊन.
ऑफर काय दिला?
5,80,000.
5,80,000. याच्यात कमी होणार?
कमी होणार याच्यामध्ये बैठकीत. सुपर कॅरीमध्ये टर्बो इंजन, डिझेलमध्ये.
ओके, काय
सुपर कॅरी डिझेलमध्ये टर्बो इंजनमध्ये असणार, 19चं मॉडेल, 2019चं मॉडेल. येस, आपण याची ऑफर ठेवलेली आहे 4,60,000.
किती?
4,60,000.
4,60,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होणार भाऊ,
होऊन जाईल. तुम्ही बॉडी बघू शकता, पूर्ण क्लीन बॉडी याची, पूर्ण नवीन बॉडी याची.
टायर वगैरे कसे?
टायर तुम्ही बघू शकता, टायर 50% टायर आहेत.
50.
हो, 50% टायर आहेत आणि 4,60,000 रुपये ऑफर, 19 मॉडेल, टर्बो डिझेलमध्ये.
टर्बो डिझेल.
डिझेलमध्ये.
ऑफर काय म्हटले?
4,60,000.
कमी होणार आहे?
बैठकीत कमी करू आपण.
तर किती घेऊन यायचे?
आणा फक्त 50,000 आणा, गाडी घेऊन जा.
50,000 रुपये.
येस, 50,000.
नेक्स्ट.
TataAce मध्ये 2022चं मॉडेल असणार आहे.
2022.
22चं मॉडेल TataAceमध्ये पूर्ण क्लीन, पूर्ण मधून पण क्लीन आणि बॉडीची पूर्ण क्लीन आहे. जी टायर तुम्हाला पूर्ण बटन येणार आहे हिचे. आपण जे ऑफर ठेवलेली 5,10,000, 10,000 कमी होऊन जाईल.
5,10,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
22चं मॉडेल
तर TataAce ST का कोणती आहे?
हे TataAceमध्ये.
TataAce आहे बघ.
यस, 22चं मॉडेल.
2000 कधीची? 22चं मॉडेल आहे.
यस, 5,10,000.
ऑफर फायनल फायनल समोर समोर होईल.
हा, समोर समोर करू, बैठकीत कमी करून देऊ, लोन करून देऊ. फक्त 50,000 आणा तुम्ही या गाडीसाठी, फक्त 50,000.
50,000.
सुपर कॅरीमध्ये परत एकदा 19चं मॉडेल असणार हे पण 19चं मॉडेल, 19चं मॉडेल सुपर कॅरीमध्ये डिझेलमध्ये असणार आहे.
19.
याची पण आपण ऑफर ठेवलेली आहे 4,55,000, 55,000.
4,55,000.
यस, बैठकीत कमी करू शकतो. तुम्ही टायर बघू, टायर पण समजा 50% टायर आहेत, पूर्ण क्लीन बॉडी, पूर्ण नवीन बॉडी येणार तुम्हाला याची. सुपर कॅरीची डिझेलमध्ये 19चं मॉडेल 4,55,000, 55,000.
4,55,000.
येस, बैठकीत कमी करून टाकू.
बैठकीत कमी वगैरे होऊन.
TataAce ST प्लसमध्ये 8 फुटी गाडी, ST plus आहे, 8 फुटी बॉडी येणार, 23चं मॉडेल असणार आहे.
TataAce ST plus
23चं मॉडेल ST प्लसमध्ये पूर्ण क्लीन बॉडी, पूर्ण टायरीची पूर्ण तुम्हाला बटन भेटणार आहे. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 5,60,000, 60,000 ऑफर आहे, कमी होईल.
5,60,000 ऑफर प्राइस आहे, बैठकीत कमी होणार आहे.
ST प्लसमध्ये 23चं मॉडेल
भाऊ, किती Down Payment घेऊन यायचं?
60,000 आणा, गाडी घेऊन जा, गाडी घेऊन जा.
60,000 रुपये. टायर वगैरे कशी आहे गाडी?
पूर्ण बटन टायर आहे. Yes, TataAce STमध्ये MH 20मध्ये, ती पण MH 20, ही पण MH 20मध्ये ST model 2017चं मॉडेल असणार आहे.
next. अच्छा, 2017.
17चं मॉडेल, पूर्ण क्लीन बॉडी, पूर्ण तुम्हाला नवीन बॉडी भेटणार तुम्हाला याची. जे तुम्ही टायर बघ, हिची टायर पण तुम्हाला 80% टायर भेटणार आहे तुम्हाला. TataAceमध्ये 17चं मॉडेल STमध्ये आपण जे ऑफर ठेवलेली आहे 3,40,000, 40,000 हिची ऑफर, कमी होऊन जाईल.
3,40,000 ऑफर प्राइस आहे, बैठकीत थोडंफार कमी होईल आणि लोन सुद्धा होणार आहे.
येस, लोन होऊन जाईल. फक्त तुम्ही याला Down Payment आणा 40,000 Down Payment.
40,000. हो.
येस, पिकअपमध्ये 14चं मॉडेल BS3मध्ये पॉवर स्टेअरिंगमध्ये असणारी ही गाडी BS3मध्ये साधा पंप, 14चं मॉडेल आपण याची ऑफर ठेवलेली आहे 5,50,000, 50,000.
5,50,000 ऑफर आहे.
बैठकीत कमी करू.
टायर वगैरे कशी गाडी?
जे टायर तुम्ही बघू शकता, हिचे टायर हिचे 50% टायर आहेत, 50 हिचे 60% टायर आहे सध्या, 60% टायर आहेत.
कोणतं मॉडेल आहे बोलेरो पिकअपचं?
1.3मध्ये, 3मध्ये
1.3. भाऊ, इंजन वगैरे कसं आहे गाडीचं?
पूर्ण टाईट इंजन आहे BS3मध्ये, काही स्थान घ्यायचं नाही, पूर्ण क्लीन गाडी भेटणार तुम्हाला.
2014 मॉडेल.
14चं मॉडेल
काय दिलं ऑफर?
5,50,000.
5,50,000. बैठकीत कमी होणार आहे.
हो,
भाऊ, लोन होतं की याच्यावर?
लोन होऊन जाईल याच्यावर, फक्त तुम्ही भरा 60,000.
किती भरायचे? 60,000.
Yes,
next.
नेक्स्टमध्ये असणार तुम्हाला सांगतो MH 20मध्ये 21चं मॉडेल 1.3मध्ये Bolero pickup
MH 20.
MH 20 MS 20मध्ये असणार आहे. 21चं मॉडेल, 1.3मध्ये बोलेरो पिकअप. पूर्ण गाडी तुम्हाला क्लीन भेटणार आहे. तुम्हाला पूर्ण तुम्हाला टायर पण हिची पूर्ण क्लीन आहे, क्लीन आहे. हिचे टायर पूर्ण तुम्हाला 80 हिचे टायर भेटणार आहेत. आपण हिची ऑफर ठेवलेली आहे 7,40,000.
7 लाख
सॉरी, 7 लाख नाही, 8,40,000.
8,40,000. कधीची गाडी आहे?
21ची गाडी, 21ची गाडी.
2021. कंडिशन कशी गाडी?
कंडिशन तुम्ही बॉडी बघू शकता, पूर्ण बॉडीची क्लीन आहे. पूर्ण बॉडी तुम्हाला नवीन भेटणार आहे हिची. क्लीनमध्ये बॉडी हिची पूर्ण इंजन पूर्ण टाईट आहे हिचं, पाहायचं काम नाही पिकअपला. 21चं मॉडेल, 8,40,000 हिची ऑफर ठेवणार आहे आपण आणि बैठक कमी करणार आहे. परत लेटेस्टमध्ये तुम्हाला गाडी सांगतो. 24चं मॉडेल आहे, 1.3मध्ये. 24चं मॉडेल 1.3मध्ये बोलेरो पिकअपमध्ये पूर्ण इंजन पूर्ण टाईट, <coughs> पूर्ण बॉडीची तुम्हाला क्लीन भेटणार, पूर्ण नवीन तुम्हाला बॉडी भेटणार आहे. पॉवर स्टेअरिंगमध्ये तुम्हाला हिचं गाडी भेटणार आहे तुम्हाला. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 9,80,000
9,80,000 ऑफर, बैठकीत कमी होणार.
ऑफर ठेवलेली आहे. बैठकीत कमी करून टाकू.
भाऊ, किती Down Payment द्यायचं?
डाऊन पेमेंट तुम्ही आणा याला 70,000, 70 Down Payment आणा.
70,000. गाडी एकदम कडक आहे,
पूर्ण क्लीन गाडी, 24ची गाडी, फक्त एक वर्ष झालेली आहे गाडीला, एक वर्ष जुनी गाडी.
एक वर्ष जुनी गाडी. भाऊ, आपण जेवढ्या काही गाड्या दाखवतोय व्हिडिओमध्ये, या सगळ्या गाड्या याच्यावर काही लोन आहे का?
हो, पूर्ण क्लीन क्लीन गाड्या आहे या.
क्लिअर गाड्या आहे?
लोन काही नाही यांच्यावर. तुम्हाला आम्ही तुम्हाला लोन करून देऊ,
म्हणजे तुम्ही लोन करून देणार? म्हणजे गाडीवर, कोणत्याही गाडीवर लोन नाही पाहिजे, सगळ्या क्लिअर गाड्या आहे.
लोन नाही आहे, पूर्ण क्लिअर आहे.
कागदपत्र वगैरे कसे राहणार?
पूर्ण तुम्हाला क्लिअर तुम्हाला पेपर भेटणार आहे. पासिंग आणि इन्शुरन्स तुम्हाला पूर्ण क्लिअर भेटेल आपल्याकडं.
तुमच्याकडे इन्शुरन्स क्लिअर भेटणार आहे, डॉक्युमेंट क्लिअर भेटणार.
डॉक्युमेंट तुम्हाला पूर्ण क्लिअर भेटणार आहे.
नेक्स्ट.
नेक्स्टमध्ये 17चं मॉडेल 1.3मध्ये बोलेरो पिकअपमध्ये असणार आहे. बोलेरो पिकअप 17चं मॉडेल, BS4मध्ये गाडी असणार आहे पिकअप. आपण याची ऑफर ठेवलेली 7 लाख ऑफर ठेवलेली, 7 लाख ऑफर ठेवलेली.
7 लाख ऑफर. 2000 कधीचे?
17चं मॉडेल, येस, ऑफर आहे.
17चं मॉडेल, 7 लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
बैठक कमी करू, पूर्ण नवीन बॉडी भेटणार तुम्हाला याची. टायर पण याची पूर्ण तुम्हाला 50 ते 60 टक्केचे टायर आहेत. गाडी पूर्ण क्लीन आहेत आणि बैठक कमी करू आपण.
बोलेरोचं कोणतं मॉडेल आहे?
1.3मध्ये असणार आहे, 1.3मध्ये.
1.3. तर भाऊ, आता आपण जेवढ्या काही गाड्या वगैरे दाखवतो, सगळ्या ह्या गाड्या सगळ्या गाड्या लोनवरती उपलब्ध होणारच आहे.
हो,
बट मला एक विचारायचं होतं, आता आपण जेवढ्या काही व्हिडिओमध्ये गाड्या कव्हर केलेल्या आहे, याचे ऑनर वगैरे आपण सांगत नाही, तर मिनिमम ह्या स्टॉकमध्ये असे किती ऑनर पर्यंत गाड्या मिळतील? म्हणजे फर्स्ट ऑनरमध्ये, सेकंड ऑनरमध्ये, फर्स्ट सेकंड, फर्स्ट सेकंडमध्येच गाड्या,
सेकंडमध्ये, सेकंडच्या वरतीच आपल्याकडे, फर्स्ट सेकंडमध्ये. हां, कमर्शियलमध्ये काय असं ना काही नसतं, पण एक आपल्याकडं फर्स्ट सेकंडमध्ये गाड्या असतात आपल्याकडं.
फर्स्ट ऑनर आणि सेकंड ऑनरमध्येच गाड्या आहे.
Second owner, yes.
Next.
आणि नेक्स्टमध्ये तुम्हाला सांगतो, 23चं मॉडेल असणार आहे.
2023,
23चं मॉडेल, 4 बोल्टीमध्ये अशोक लेलँड. 23चं मॉडेल, पूर्ण क्लीनमध्ये, पूर्ण न्यू बॉडी, पूर्ण तुम्ही इंटेरियरमध्ये चेक करू शकता, पूर्ण न्यूमध्ये येणार आहे. आम्ही आपण याची ऑफर ठेवलेली आहे 7,30,000, 30,000 ऑफर.
7,30,000.
किती बोलटी आहे?
4 बोल्टी, 23चं मॉडेल.
2023.
23.
आणि हा काही ऑफर दिलेला आहे तुम्ही, याच्यामध्ये कमी होणार.
कमी होणार याच्यामध्ये. Loan करून भेटेल तुम्हाला. फक्त 60-70 हजार रुपये आणा, Loan करून भेटेल तुम्हाला.
गाडीची कंडिशन कशी आहे?
पूर्ण क्लीन देऊन बघूया, पूर्ण पूर्ण क्लीन गाडी पूर्ण.
नेक्स्ट.
नेक्स्टमध्ये आपल्याकडं 13चं मॉडेल असणार अशोक लेलँड.
2013
13चं मॉडेल, 13चं मॉडेल असणार आहे अशोक लेलँडमध्ये आपल्याकडं. आपण याची ऑफर ठेवलेली 3 लाख रुपये. पूर्ण BS3 गाडी असणार ही तुम्हाला. हां, पूर्ण बॉडी पण हिची चांगली आहे, हिची इंटरमूव पूर्ण चांगलं आहे, हिचे टायर पण हिचे चांगले आहेत. तर 13चं मॉडेल, 3 लाख रुपये ऑफर ठेवलेली, बैठकीत आम्ही कमी करून टाकू.
2013, 3 लाख रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी होणार आहे.
ऑफर. येस.
कोणती गाडी?
अशोक लेलँडमध्ये 4 बोल्टी.
अशोक लेलँडमध्ये 4 बोल्टी.
4 बोल्टी.
Loan होईल का याच्यावर?
Loan होऊन जाईल याच्यावर.
त्याला बी 50,000 रुपये डाऊन.
हा, 50,000 आणा, Loan करून देऊ.
नेक्स्ट.
नेक्स्टमध्ये टाटामध्ये एकदा पॅक बॉडीमध्ये आम्हाला मागणी असते. टाटा एकदा मी आणलेली आहे, 2018चं मॉडेल आणलेलं आहे.
2018.
18चं मॉडेल.
काय सांगता भाऊ?
पॅक बॉडीमध्ये एकदा 18चं मॉडेल आपण याची ऑफर ठेवली 4,30,000. 30,000 ऑफर ठेवलेली, कमी होऊन जाईल.
4,30,000 ऑफर आहे, बैठकीत कमी.
Loan पण करून देऊ.
गाडी एकदम कडक.
पूर्ण कडक गाडी आहे पॅक बॉडीमध्ये.
टायर वगैरे?
टायर तुम्ही बघू शकता, टायर पण 60% टायर आहे.
हो. तर हिची ऑफर काय दिली?
4,30,000.
4 लाख
30,000, 18चं मॉडेल.
मिनिमम किती Down Payment द्यावं लागेल हिला?
तिथे Down Payment भरायचं 60,000
60,000 रुपये कमीत कमी भरावं लागेल.
भरावं लागेल. येस.
नेक्स्ट.
नेक्स्टमध्ये असणारे बडा दोस्तमध्ये असणारे, बडा दोस्तला मागणी असते आमच्या. 23चं मॉडेल बडा दोस्त, पूर्ण क्लीनमध्ये, पूर्ण बॉडी तुम्हाला न्यू भेटणार. टायर तुम्हाला पूर्ण बटन टायर आहे हिचे. पूर्ण क्लीनमध्ये गाडी, 23चं मॉडेल बडा दोस्त, आपण ऑफर ठेवलेली आहे 8,30,000.
8,30,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
येस, कमी होऊन जाईल.
टायर वगैरे कशी याचे?
पूर्ण पूर्ण बटन टायर हिचे बघू शकता तुम्ही.
गाडीची कंडिशन कशी आहे?
पूर्ण फुल कंडिशनमध्ये गाडी, बॉडी पण आणि गाडी पण.
2000 कधीची?
23चं मॉडेल.
हो.
आता पुढं आपण येऊ.
तर भाऊ, आता स्टॉक तर असं फुल भरलेला आहे, तर दसऱ्यासाठी फुल धमाल आहे वाटतं तुमचं.
पूर्ण फुल आहे, धमाल आहे.
म्हणजे कमीत कमी Down Payment मध्ये तुमच्याकडे गाड्या उपलब्ध राहणार आहे.
येस, कमीत कमी 50 ते 60 हजार.
50 ते 60 हजार.
येस, कुठली पण गाडी घ्या.
कुठली गाडी घ्या. हो. काय सांगता?
18चं मॉडेल, 4 बोल्टीमध्ये आहे, अशोक लँडमध्ये. पूर्ण फुल कंडिशन हिची. पूर्ण बॉडी बघू शकता, पूर्ण पूर्ण क्लीन बॉडी हिची. गाडी पण पूर्ण क्लीन, हिचे टायर पूर्ण बटन येणार आहे तुम्हाला. एक नंबर गाडी कंडिशनमध्ये. 18चं मॉडेल, आपण जॉब ठेवलेली 5,40,000. 40,000.
5,40,000 रुपये ऑफर प्राइस आहे, पूर्ण Loan होणार.
येस, पूर्ण आपण तुम्हाला याच्यावर तुम्ही आणा 40,000, तुम्हाला Loan करून देऊ 40,000.
40,000 Down Payment.
Yes, 40,000.
मी बोललो की पूर्ण Loan होणार आहे, तर कमीत कमी 40 द्यायचे.
40,000, येस.
टायर वगैरे कसे?
टायर तुम्ही पाहू शकता, पूर्ण बटन टायर हिचे.
Button tyre. किती बोलते गाडी?
बटन टायर, 4 बोल्टी, 18चं मॉडेल, पूर्ण बॉडी पण क्लीन आहे, गाडी पण क्लीन आहे.
हो.
येस.
नेक्स्टमध्ये आपल्याकडे असणार आहे 4 बोल्टीमध्ये 2020चं मॉडेल.
4 बोल्टी 2020 मॉडेल,
20चं मॉडेल, यस. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 6 लाख रुपये. आपण बैठकीत कमी करणार. 4 बोल्टीमध्ये अशोक लेलँड 20चं मॉडेल, 6 लाख रुपये ऑफर आहे. बैठकीत कमी करून टाकून लोन पण करून टाकू. यासाठी तुम्ही आणा 40,000.
40,000.
यस. 22चं मॉडेल, 4 बोल्टीमध्ये, फुल कंडिशनमध्ये, बॉडी पण आणि गाडी पण 4 बोल्टीमध्ये, पूर्ण टायरीची पूर्ण बटन भेटणार तुम्हाला. आणि आपण याची ऑफर ठेवली आहे 7,15,000.
7,15,000 ऑफर आहे.
ऑफर आहे.
2000 कधीच मॉडेल आहे?
22चं मॉडेल, फुल कंडिशन, फुल कंडिशन गाडी, गॅरंटी साईज.
22 मॉडेलची गाडी. आता तुम्ही जो काही ऑफर दिलेल त्याच्यात कमी करणार.
कमी करणार.
किती घेऊन यायचे?
फक्त तुम्ही याला आणा 50,000.
50,000.
येस, 50,000 आणा, गाडी तुम्हाला देऊन टाकू 3 ते 4 दिवस लोन झाल्यावर.
50,000 घेऊन या. हो, म्हणजे आता एखाद्याला ज्याला काही आयडिया नाही की भाऊ मी लोन करून गाडी घेऊन जाणार, तो डायरेक्ट असं म्हणू शकतो की भाऊ मला आजच गाडी घेऊन जायचं, तसं नाही होऊ शकत.
येस, फक्त तुमचे नाही नाही होत. तुम्हाला लोन झाल्यानंतर.
म्हणजे लोन ज्यावेळेस कंप्लीट होईल, तुमच्या खात्यात पैसे पडेल, त्यावेळेसच तुम्ही गाडी हँडओव्हर करणार आहे.
येस, बरोबर.
Okay, next.
लेटेस्टमध्ये 24चं मॉडेल असणार आहे, पूर्ण क्लीनमध्ये गाडी, बॉडी पण गाडी पण पूर्ण क्लीन. आणि तुमचे टायर बघू शकता, याचे टायर पण तुम्हाला नवीनमध्ये तुम्हाला टायर यायचे, पूर्ण बटन टायर यायचे. 24चं मॉडेल अशोक लेलँड 4 बोल्टीमध्ये पूर्ण क्लीन गाडी, आपण जी ऑफर ठेवलेली आहे 7,80,000.
7,80,000 ऑफर प्राइस आहे, फिक्स नाही आहे, याच्यात कमी होणार आहे.
हां, कमी होणार याच्यामध्ये. 7,80,000 रुपये ऑफर, पूर्ण बॉडी पण क्लीन आणि गाडी पण पूर्ण क्लीन, पूर्ण टायर पूर्ण बटन भेटणार तुम्हाला. 24चं मॉडेल, फक्त तुम्ही याला द्या 60,000.
किती द्यायचे भाऊ? 60,000 द्या.
60,000 द्या, गाडी तुम्हाला भेटून जाईल. 3 ते 4 दिवसामध्ये लोन करून देऊ आपण. फक्त तुमचे डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर ठेवा.
तर भाऊ डॉक्युमेंट्स काय लागतात त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिजे.
आधार कार्ड, पॅन कार्ड, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लायसन, या तीन गोष्टी पाहिजे आपल्याला.
लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे का?
लायसन नसलं तरी पण लोन करून देऊ, पण लायसन असलं तुम्हाला चांगली गोष्ट असते, तुम्हाला चांगलं लोन होतं, जो फायदा आहे.
जास्तीत जास्त लोन होत. हो. ही पॅक डब्यामध्ये कोणती गाडी आहे?
पॅक डब्यामध्ये MH 19मध्ये असणार तुम्हाला पॅक बॉडीमध्ये 16चं मॉडेल, 16चं मॉडेल.
2016. अच्छा,
आपण याची ऑफर ठेवलेली 4,20,000.
4,20,000 ऑफर आहे. पॅक डब्बा एक सीटर आहे, सीटर दरवाजा आहे.
पॅक डब्बा आहे, दरवाजा आहे.
हो.
यस,
तर भाऊ काय ऑफर दिला इथं?
4,20,000, 16चं मॉडेल.
4,20,000 16चं मॉडेल, याच्यामध्ये कमी होणार आहे.
हां, कमी होणार.
50-60 हजार घेऊन यायचे.
50 50 आणा, गाडी देऊन टाकू 16चं मॉडेल.
Okay okay, next.
Yes, नेक्स्टमध्ये 13-14चं मॉडेल असणार आहे. 13-14चं मॉडेल 4 बोल्टीमध्ये असणार आहे. पूर्ण क्लीन गाडी, कंडिशन पण ही पूर्ण ओके भेटणार तुम्हाला याची. आणि डॉक्युमेंट पण तुम्हाला आम्ही ओकेच देणार आहे, ते पण तुम्हाला परत सांगतो, डॉक्युमेंट तुम्हाला पूर्ण क्लिअर देणार आहे. 13-14चं मॉडेल आपण याची ऑफर ठेवलेली 3 लाख
3 लाख ऑफ, गाडी एकदम कडक.
ऑफर आहे. पूर्ण कडक गाडी, पाहायचं काम नाही. MH 20मध्ये
तर भाऊ दोन वेळ मला एक मिनिट एक सांगा, 2000 कधीचे म्हटले तुम्ही?
13-14.
13-14चं मॉडेल, ऑफर काय दिलेलं आहे?
हो, 3 लाख, कमी होणार.
3 लाख, याच्यात कमी होणार. नेक्स्ट.
22-23 मॉडेल असणार आहे 4 बोल्टीमध्ये अशोक लेलँडमध्ये 4 बोल्टीमध्ये पूर्ण बॉडी पण क्लीन असणार आहे. तुम्हाला टायर पण याचे तुम्हाला बटन भेटणार आहेत.
पूर्ण क्लीनमध्ये गाडी अशोक लेलँड 4 बोल्टीमध्ये 22-23चं मॉडेल. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 7,25,000.
5 लाख,
7,25,000.
7 लाख.
7,25,000 रुपये ऑफर भेटणार तुम्हाला, त्यात कमी कमी करू. 22-23चं मॉडेल 4 बोल्टीमध्ये अशोक लेलँड.
तर मित्रांनो, 7,25,000 ऑफर आहे. गाडी दोस्त प्लस. किती बोल्टी बोलले हो?
4 बोल्टी.
4 बोल्टी गाडी आहे.
यस.
फायनल फायनल जे काही होणार आहे ते समोरामोर होईल.
यस, हो.
तर मित्रांनो, आपण नेक्स्ट गाडीकडे येतोय. नेक्स्ट गाडी कुठली भाऊ?
नेक्स्टमध्ये जितो असणार आहे, 17चं मॉडेल. जितोला मागणी असते आमच्याकडे, जितो आणलं आहे आम्ही 17चं मॉडेलमध्ये. हां, आपण याची ऑफर ठेवलेली 2,90,000
2,90,000 ऑफर प्राइस आहे.
ऑफर. हो, गाडीचं इंजन पूर्ण पूर्ण टाईट आहे, त्यात कमी करू आपण.
बैठकीत कमी होणार आहे.
पूर्ण इंजन वगैरे पूर्ण टाईट आहे, गाडी पण पूर्ण टाईट आहे. 17चं मॉडेल 2,90,000 रुपये ऑफर आहे. तुम्ही फक्त याला आणा, तुम्ही 40,000 रुपये आणा, तुम्हाला गाडी आम्ही देऊन टाकू.
40,000 रुपये down payment.
Down payment, yes.
Okay, next.
2018चं model असणार आहे, MH 19मध्ये, पूर्ण क्लीन गाडी, इंजन पण टाईट आणि गाडी पण पूर्ण टाईट. आपण याची ऑफर ठेवलेली 3,30,000. 30,000 ऑफर ठेवली.
3,30,000 ऑफर प्राइस आहे.
येस, कमी करू.
बैठकीमध्ये कमी होणार आहे.
यस,
तर भाऊ, हिच्यासाठी किती घेऊन यायचे?
तुम्ही आणा तेच 40,000.
कधीची गाडी आहे?
2018ची गाडी.
Okay, next.
2017चं मॉडेल टाटा झीपमध्ये असणार आहे. पूर्ण टायर, पूर्ण तुम्हाला याची बटन भेटणार आहे. पूर्ण क्लीन गाडी, गाडी पण क्लीन आणि गाडी बॉडी पण क्लीन. परत एकदा तुम्हाला तेच सांगतो, पूर्ण कंडिशनमध्ये गाडी असणार ही. टायर पूर्ण तुम्हाला बटन भेटणार आहे. टाटा झीप 17चं मॉडेल, याची आपण ऑफर ठेवलेली 1,90,000.
1,90,000.
90,000, यस.
टायर वगैरे कसे भाऊ?
पूर्ण बटनमध्ये टायर,
गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये.
पूर्ण फुल कंडिशन, गाडी पण आणि बॉडी पण क्लीन.
हिच्यावर लोन वगैरे होतं?
लोन होऊन जाईल याच्यावर.
मिनिमम किती आणायचे?
आणा 40,000 सेम.
कोणती गाडी?
टाटा zip.
Zip Excel, Chhatrapati Sambhajinagar.
Zip XL, yes. Yes.
Next.
परत MH 20मध्ये गाडी असणार आहे. 18चं मॉडेल टाटा झीप एक्सेलमध्ये. पूर्ण गाडी तुम्हाला क्लीन भेटणार आहे. तुम्ही बॉडी बघता, बॉडी पूर्ण क्लीन आहे. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 2,30,000 ऑफर, कमी होऊन जाईल, लोन पण करून देऊ.
2,30,000 ऑफर प्राइस आहे. बैठकीत कमी होणार. टायर वगैरे नवीन आहे की?
हां, टायर पूर्ण बटन टायर हिची.
तर झिप एक्सल ही पण 2018.
झीप एक्सेल 18चं मॉडेल, 18 18. हिची आपण ऑफर ठेवली 2,30,000, कमी होणार, लोन करून देऊ आपण.
त्याच्यात कमी होणार. हो. तर भाऊ, आता गाड्या खरेदी करण्यासाठी भरपूरसे लोक येत राहतात. जे कोणी फर्स्ट टाइम येणार आहे त्याच्यासाठी आपण व्हिडिओमध्ये सांगितले की काय काय डॉक्युमेंट वगैरे लागणार आहे आपल्याला.
लागणार, येस.
आणि ही जे लोनची प्रोसेस होते, तर जसं त्यांना इथं शोरूमला येऊन डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे आणि त्यानंतर जे लोनवाले आहे, बँकवाले, ते स्वतः त्यांच्या घरी जाऊन डॉक्युमेंट वगैरे घेतील आणि लोनच्या प्रोसेसला सुरुवात करतील.
येस येस, व्हिजिट करणार. येस, हो.
तर मिनिमम सिबिल स्कोअर वगैरे काय पाहिजे, असं काही आयडिया तुम्हाला?
सिबिल स्कोअर तुमचा नाही मिनिमम म्हणता तुम्हाला 650च्या वरती पाहिजे. तुमचे पेपर तुम्हाला क्लिअर, पण तुमचं सिबिलचं चांगलं पाहिजे तुमचं, तुम्ही कुठे डिफॉल्ट नाही पाहिजे.
असं नाही की तुम्ही एखादा मोबाईल घेतला, गाडी घेतली, त्याचे हप्ते इकडे तिकडे करून ठेवलेले, तशा माणसाचं लोन होणार नाही.
हप्ते केले होणार नाही, जे क्लिअर क्लिअर जे आहे ते.
हो.
येस, तुमचे नेक्स्ट गाडी आहे पण सेल आउट झालेली आहे MS 47मध्ये.
तर भाऊ, नेक्स्ट गाडी. अच्छा, ही पण विकलेली.
हो.